नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण नवदुर्गेचं जे दुसरं स्वरूप आहे त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा दुसरा दिवस किंवा दुसरी माळ ही नवदुर्गेचं जे दुसरं स्वरूप आहे त्याला समर्पित असते. तर नवदुर्गेचं दुसरं रूप जे आहे ते म्हणजे माता ब्रह्मचारिणी. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात नऊ देवींची, देवीच्या नऊ शक्तींची पूजा केली जाते. नऊ रूपांची, स्वरूपांची पूजा केली जाते, हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्यापैकी आजचं हे दुसरं रूप आहे. नवरात्रीत दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणी देवीची पूजा करतात आणि म्हणून त्याच निमित्ताने आपण माता ब्रह्मचारिणीची कथा आणि माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या All Rounder Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडित असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीची माहिती तुम्हाला पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि हो मंडळी, या व्हिडिओच्या आधी आपण नवदुर्गेचं पहिलं स्वरूप म्हणजे शैलपुत्री मातेची माहिती आणि कथा आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो सुद्धा पहा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, जाऊन नक्की बघा. चला तर मग आज पाहूया नवदुर्गेच्या दुसऱ्या स्वरूपाची कथा. आता नवदुर्गेचं जे नऊ रूप आहे त्यापैकी ब्रह्मचारिणी हे दुसरं रूप आहे. आता ब्रह्मचारिणी अर्थात ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या असा होतो आणि चारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या ब्रह्मचारिणी मातेचं पूजन केलं जातं आणि या मातेची आराधना करणाऱ्या व्यक्तीला नेहमी मातेची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. या देवीचं रूप अतिशय सुंदर आणि भव्य आहे. देवीच्या उजव्या हातात जपमाळा आहे आणि डाव्या हातात एक कमंडलू आहे. देवीने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकर पती मिळावे म्हणून कठोर तपस्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी असं नाव पडलं. हजार वर्षांपर्यंत तिने फक्त फळं खाऊन तपश्चर्या केली, उपवास केला. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक असा त्रास सहन करावा लागला. या तपश्चर्येनंतर तिने तीन हजार वर्षांपर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्रे खाऊनच तिचे दिवस काढले. त्यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे देखील नाव पडले.
अनेक वर्ष तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते आणि तिची ही अशी अवस्था पाहून तिची आई मैना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा अगं नको ग नको अशी हाक दिली आणि तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीच्या पूर्वजन्माचे नाव उमा हे पडले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवदेवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागली. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कुणीही केली नाही. तुझ्या या तपस्येची सगळीकडे प्रशंसा सुरू आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल आणि भगवान शंकर तुला तुझ्या पतीच्या रूपात प्राप्त होतील. आता तू ही तपस्या सोडून लवकर घरी जा, लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर ब्रह्मदेवांनी उमा म्हणजेच अपर्णा म्हणजेच ब्रह्मचारिणी देवीला दिला. ब्रह्मचारिणी देवी भक्तांना अनंत फळ देणारी आहे. तर अशा प्रकारे ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जलित तपश्चर्या केले, खूप तपश्चर्या केली आणि म्हणूनच सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर त्यांना पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. आपण जर ब्रह्मचारिणी देवीचे पूजन केले, मातेची आराधना केली तर आपल्या जीवनात सुख, शांतता, समृद्धी आणि धर्म आपल्याला प्राप्त होतो. आणि जर समजा विवाहात येणाऱ्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील, त्यासुद्धा या मातेच्या पूजनाने दूर होतात असं सांगितलं जातं. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला ब्रह्मचारिणी देवीची सेवा करायची असेल, मातेकडून तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतील तर तुम्ही ब्रह्मचारिणी मातेची ही जी महती आहे ती नक्की ऐका. आणि या दिवशी तुम्ही ब्रह्मचारिणी देवीला फक्त साखर किंवा मिश्रीचा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देवी तुमच्यावर प्रसन्न होते असं म्हटलं जातं. कारण देवीला साखर आणि मिश्री प्रिय आहे असं सांगितलं जातं. आणि माता ब्रह्मचारिणीला चमेलीचं जे फूल असतं ते खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही माता ब्रह्मचारिणीला त्या दिवशी चमेलीचं फूल अर्पण करू शकता, कारण त्यांचं ते खूप जास्त आवडतं असं फूल आहे. तुम्ही घरी घट बसवलेलेच असतील तर तुम्ही तिथे घटासमोर सुद्धा हे फूल वाहू शकता आणि यामुळे निश्चितच आपल्याला माता ब्रह्मचारिणीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतील. आणि त्यासोबतच आपल्याला तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य सुद्धा प्राप्त होते. तर मंडळी, ही होती ब्रह्मचारिणी देवीची कथा, ब्रह्मचारिणी देवीची संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या नऊ दिवशी दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीची नक्की सेवा करा, देवीला स्मरण करा, देवीला नैवेद्य दाखवा आणि ही कथा ऐका.
तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.